नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण अक्कलकोट येथील खंडोबा मंदिरबद्दल माहिती घेणार आहोत. सुमारे पावणे दोनशे वर्षापूर्वीचा काळ असेल. निर्गुण निराकार परब्रह्माचे सगुण साकार रूप स्वामी समर्थांच्या रूपाने अक्कलकोटात प्रथम अवतरले ते खंडोबाच्या मंदिरात. कथा अशी सांगितली जाते, अक्कलकोट संस्थानचे अधिपती कै कैलासवासी श्रीमंत शहाजीराजे यांच्या पत्नी लक्ष्मीबाई राणीसाहेब या अत्यंत धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. त्या नेहमी पंढरपूर, तुळजापूर व जेजुरी आदी ठिकाणी तीर्थक्षेत्राच्या वाऱ्या करीत होत्या. त्यातल्या त्यात त्यांची जेजुरीच्या खंड खंडोबावर खूप श्रद्धा होती आणि त्यांच्या मनात आली, खंडेरायाचे दर्शन आप घेण्यापेक्षा आपल्या इथे इथेच खंडोरायांना आणले तर काय वाईट. म्हणूनच त्यांनी सदैव आपल्याला सहजपणे दर्शन व्हावे म्हणून अक्कलकोट येथेच श्री एक खंडे श्री खंडेरायाचे मंदिर बांधले. त्याप्रमाणे एकदा जेजुर जेजुरीवरून येताना श्री खंडेराया व म्हाळसा व श्री बाणाई अशा तीन मूर्ती त्यांनी बरोबर आणल्या. अक्कलकोट येथे निसर्गरम्य अशा ठिकाणी हे सध्याचे छोटेसे मंदिर बांधून मूर्तीची विधीपूर्ण किंवा विधिवत प्राणप्रतिष्ठा केली. लक्ष्मीबाई राणीसाहेब यांनी जेजुरीहून येताना खंडेरायाच्या मूर्तीबरोबर एक छोटा घोडाही आणला होता. मार्गशीर्ष महिन्यातील रविवार व चंपाषष्ठीला तो घोडा मंदिरात आणला जाई. पुढे काही वर्षानंतर तो घोडा मरण पावला. त्यांच्या अंत्यविधीला या या खंडोबा मंदिरासमोर त्यांचा त्याचा अंत्यविधी या खंडोबा मंदिरासमोर करण्यात आला. तेथेच त्याची समाधीही बांधण्यात आली. ती आजही चांगल्या स्थितीत आहे. मध्यंतरी कैलासवासी श्रीमंत ताराबाई राणीसाहेब यांच्या कारकिर्दीत मंदिराच्या चारही बाजूस बत्रे व कट्टा बांधून मंदिर बरेच वाढवण्यात आले. सध्या मंदिर चांगल्या स्थितीत असून थोडीफार सुधारणाही झाली आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते चंपाषष्ठीपर्यंत नवरात्र महोत्सव मोठ्या प्रमाणात केला जातो. ज्यांना अक्कलकोट क्षेत्राची नीट माहिती आहे ते इथे जातातच. निर्गुण निराकार परब्रह्माचे सगुण साकार रूप अक्कलकोटात प्रथम अवतरले ते इथेच. त्यामुळे या स्थानाला फार वेगळे महत्त्व आहे किंवा या स्थानाला महत्त्व. अशा प्र अशा प्रकारे हा झाला खंडोबा मंदिराचा पूर्व इतिहास किंवा स्वामी ज्यावेळेस तिथं यायच्या अगोदरचा हा पूर्व इतिहास झाला. त्याच्यानंतर काय घडलं, जेव्हा नवरात्र म्हणजेच ललिता पंचमी दिवशी स्वामी इथं इथं प्रकट झाले किंवा इथं पहिल्यांदा खंडोबाच्या मंदिरात आले. त्याच्यानंतर ते ज्या कट्ट्यावर बसले तो कट्टाही आजपर्यंत तिथंच आहे. ज्या मूर्ती संस्थानाच्या होत्या त्यांनी त्या मूळ मूर्ती उचलल्या आणि चोळाप्पांच्या मठात घेऊन गेले गेले किंवा समाधी मठात त्या आजही आहेत. त्याच्यानंतर त्या प्रतिमूर्ती इथे स्थापित करण्यात आल्या. त्या कट्ट्यावर जिथं जिथं त्याचं वास्तव्य होतं तिथं आजही या पादुका आपल्याला दिसतात. त्यांच्या पादुका तिथं आपल्याला दिसतात आणि आपण त्याचे दर्शन घेतो आणि मनोभावे दर्शन घेताना खरंच कृतकृत्य झाल्यासारखं आपल्याला होतं. यापुढेही जाऊन जेव्हा ते इथं वास्तव्यात होते तेव्हा काय झालं तर एक फकीर आले आणि असं सांगितलं जातं की बिना अग्नीचा फकीरांना त्यांनी चिलीम पेटवून दाखवली आणि ते फकीर स्तब्ध झाले आणि त्यांना त्यांची महती कळाली किंवा स्वामींची महती कळाली. त्या क्षणी ते चोळाप्पांकडे गेले आणि स्वामींविषयी त्यांना माहिती सांगितली. तद्वतच ते स्वामींकडे त्यांना घेऊन आले आणि स्वामींनी स्वामी स्वामींनी त्यांच्याबरोबर राहू लागले किंवा तिथून पुढे त्यांच्याबरोबर वास्तव्य करू लागले किंवा त्यांच्या मठात ते घेऊन गेले, त्यांच्या वाड्यात ते घेऊन गेले. अशा प्रकारे झाला तो स्वामींचा प्रकट दिन इथं इथं झाला किंवा ह्या खंडोबा मंदिरात प्रकट झाले. म्हणूनच सर्वात आधी आप जिथं स्वामी आले तो दिवस म्हणजे ललिता पंचमी होता आणि म्हणून या दिवशी किंवा इतरही दिवशी जेव्हा अक्कलकोट क्षेत्राला आपण जातो तेव्हा स्वामींच्या खंडोबा मंदिराचं असं प्रथम दर्शन घेतलं जातं किंवा ज्यांना माहीत आहे ते प्रथम खंडोबा मंदिरातच जातात आणि त्याचं दर्शन त्यांचं दर्शन घेतात. त्याच्यानंतर आपण पाहत आहोत ते चोळाप्पा महाराजांचा वाडा, त्याच्या शेजारी जो मठ आहे त्या मठात स्वामींनी समाधी घेतलेली आहे. हा मठ अतिशय देखणा आहे किंवा आपली आपली भावना किंवा आपले भाव जागृत झाल्याशिवाय राहत नाहीत असे असा हा मठ आहे. अशा प्रकारे आज म्हणजे तीस एप्रिल एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर साली प्रदोष या दिवशी त्यांनी इथं समाधी घेतली आणि आपला देह त्याग केला असं आपल्याला सांगितलं जातं. अर्थातच मी माझ्याकडे या जाऊन मला बरेच दिवस झाले, पण ह्या गोष्टी तुमच्याशी शेअर कराव्यात, त्याला एक एक वेळ यावी किंवा स्वामींच्याही असं मनात असावं की आम्ही तुम मी ही माहिती तुमच्यावर पोचवावी किंवा स्वामींचा मठ किंवा चोळाप्पांचा वाडा आपल्याला त्याचं दर्शन व्हावं, हे आपल्यापर्यंत पोचवावं ही स्वामींचीच इच्छा अस असेल असं मला वाटतं. आणि म्हणूनच मी आज एवढा अट्टहास केला की ही गोष्ट किंवा ही माहिती आपणापर्यंत संकलित करून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आज आपण स्वामी समर्थांचा जरी समाधीचा दिवस असा असा साजरा करत असलो किंवा पुण्यतिथी दिवस म्हणून साजरा करत असलो तरीसुद्धा एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवायला हवी आणि ती म्हणजे समर्थांनी आपल्याला जाताना एक गोष्ट सांगूनच ठेवली आहे की मैं गया नहीं मैं जिंदा हूँ. याचाच अर्थ ते भक्तांवर नेहमीच कृपा करत राहणार आहेत किंवा भक्तांना नेहमीच आशीर्वाद देत राहणार आहेत, भक्तांना नेहमी संकटातून सोडवत राहणार आहेत. फक्त गरज आहे ती त्यांचं स्मरण करण्याची, गरज आहे ती त्यांची प्रार्थना करण्याची, गरज आहे ती त्यांचा जप करण्याचं. अशा प्रकारे आपण नित्य त्यांच्या सेवेत राहिलो तर त्यांचा कृपाशीर्वाद आपल्याला नक्कीच लाभेल आणि आपल्यावर ज्याची ज्यांची कृपा होते तो नक्कीच संकटातून तारणारा तारणहारा असा आहे आणि तो कधीही भक्त तो कधीही दुःखात राहू शकत नाही आणि एक चांगला उमदा व्यक्तिमत्व घडन घडव घडण करणारा घड घडलेला असा एक व्यक्ती तयार करायचा असेल तर नेहमी आपण स्वामींच्या पायाशी राहूया, हीच ईश्वरचरणी किंवा स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया की तुमचं नामस्मरणाची स्मरण करण्याची ताकद माझ्या अंगात यावी. बाकी कोणतंही संकट तारण्यास तुम्हीच तयार आहात हे मला माहिती आहे. आणि चला तर मग आपण थोडा जप करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.